पुरोगामी ब्राह्मणेतर हिंदूंचं संविधान प्रेम आणि मनुस्मृतीचा द्वेष मुळात हे ढोंग आहे. त्याचं कारण असं की मनुस्मृतीला तर मानायचं नाही आणि हिंदू धर्म सुद्धा सोडायचं नाही, हे कसं काय चालायचं बरं? एक तर तुम्हाला हिंदू धर्म सोडावा लागेल तेव्हा तुम्ही मनुस्मृतीला नकारू शकता, तिचा विरोध करू शकता. दुसरी बाजू, तुम्हाला एकतर हिंदू धर्म सोडायचा नाही आणि मनुस्मृतीचा विरोध करायचा आहे. हा ढोंगीपणा फक्त जितेंद्र आव्हाडांमध्येच नाही, तर शरद पवाराच्या तालमीत राहून जे ज्या लोकांना शरद पवाराची लागण झालेली आहे या सगळ्या लोकांनी फुले, शाहू, शिवाजी यांच्या नावाने ज्या ज्या संघटना आणि पक्ष आतापर्यंत महाराष्ट्राचं अन्य सगळ्या जातींचं शोषण करत पुढे आलेले आहेत, फुले, शाहू, आंबेडकरांचं नाव घेत, मुळात ही सगळीच लोक ब्राह्मणेतर हिंदू आहेत आणि ते जोपर्यंत हिंदू आहेत तोपर्यंत त्यांना मनुस्मृतीला विरोध करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. मुळात एकीकडे जाती व्यवस्था मानायची, जाती व्यवस्थेचे संस्कार मानायचे, जाती व्यवस्थेच्या रूढी परंपरा मानायच्या, जाती व्यवस्थेनुसार लग्न करायचे, रोटी बेटी व्यवहार करायचा आणि दुसरीकडे सांगायचं की आम्ही मनुस्मृतीचा विरोध करतोय आणि तिकडे मनुस्मृती जाळण्याचं ढोंग करायचं. म्हणजे हा जो पुरोगाम्यांचा ढोंगीपणा आहे हा आता नवीन राहिला नाही, हा जुनाच ढोंगीपणा आहे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांना मानण्याचं ढोंग करायचं आणि बौद्धांच्या होटवर, मतांवर डोळा ठेवायचा आणि दुसरीकडे मनुस्मृतीला जाळण्याचं ढोंग करायचं, पण रोटी आणि बेटी व्यवहार करत असताना आपल्या जातीतली, आपल्या धर्मातली मुलगी किंवा मुलगा शोधायचा. हा पुरोगामी स्वतःला म्हणवून घेणाऱ्या बोगस हिंदूंचा, ढोंगी हिंदूंचा हा ढोंगीपणा आहे आणि हा वेळोवेळी उघड झालेला आहे. जितेंद्र आव्हाडाच्या माध्यमातून तर झालेलाच आहे, याच्या अगोदर पुरुषोत्तम खेडेकर वगैरे या लोकांच्या पण माध्यमातून झालेला आहे. पुरुषोत्तम खेडेकर असेल, श्रीमंत कोकाटे असेल, प्रवीण गायकवाड असतील, जी कोणती मंडळी मनुस्मृतीला विरोध करते ही मंडळी हिंदू धर्माला विरोध करत नाही, वैदिक धर्माला विरोध करत नाही, ब्राह्मणांकडून कर्मकांड करून घ्यायला विरोध करत नाही. आजही यांच्या पाहुण्यांमध्ये, सोयऱ्या दायऱ्यांमध्ये, मित्रा नातेवाईकांमध्ये ब्राह्मणांशिवाय लग्न लावायला इतर कोणी उभं राहत नाही.
मग असं सगळं असताना हे दाखवायचे दात वेगळे कशासाठी? मनुस्मृती जाळण्याचं ढोंग कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, ते तुमच्यासारखे ढोंगी नव्हते. त्यांनी मनुस्मृती जाळण्यासोबतच हिंदू धर्माला लात मारून बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे. हा मर्दपणा आहे. तुमच्यासारखा गांडूपणा बाबासाहेब आंबेडकरांनी कधी केला नाही. त्यामुळं जितेंद्र आव्हाडांसारख्या पवारोगामीची लागण झालेल्या सगळ्याच पुरोगाम्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही मनुस्मृती जाळता पण तुमच्यातली मनोवृत्ती कधी जाळणार? तुमच्यातली मनोवृत्ती जोपर्यंत जळणार नाही तोपर्यंत नुसती मनुस्मृती जाळून काहीही साध्य होणार नाही. आणि ते कितीही साध्य करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तुमचा ढोंगी चेहरा जितेंद्र आव्हाडाप्रमाणे वेळोवेळी जगापुढे जाहीर होईल आणि तुम्ही ढोंगी आहात हेच सिद्ध होईल. जितेंद्र आव्हाडांनी आज बाबासाहेब आंबेडकरांचे मनुस्मृतीच्या पोस्टरवर असलेले फोटो फाडले. हा मुळात जितेंद्र आव्हाडांचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, पण जितेंद्र आव्हाडांनी जे केलं ते चुकीचंच आहे, नाही असं नाही. पण जितेंद्र आव्हाडांना जो मनुस्मृतीचा आज पुळका आलेला आहे, या पुळक्यामागे पॉलिटिकल राजकारण आहे आणि राजकारण करून कुठल्याही विषयावर राजकारण करून ते त्यांना त्यांचं उद्दिष्ट साध्य करता येत नाही, उलट असाध्यच होतं. तशीच काहीशी अवस्था आज जितेंद्र आव्हाडांची झालेली आहे.